तुम्ही हा ड्रेस बघू शकता, मी याची ॲडव्हर्टाईज पण केलेली होती, पण त्याच्यामध्ये मला बऱ्याच जणांच्या कमेंट अशा आल्या की तुम्ही याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं फॅब्रिक यूज केलेलं आहे किंवा मधून कोणत्या प्रकारचं अस्तर यूज केलेलं आहे, कारण की आपण सध्या ऑनलाईन मागवतो तर फॅब्रिक व्यवस्थित येत नाही, म्हणून बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, म्हणून मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही आता बघा की हे जे मध्ये अस्तर म्हणून मी यूज केलेले, बऱ्याच जणांना अस्तरचाच प्रश्न पडतो की हिने कोणतं अस्तर यूज केलेलं, आपलं कॉटनचं अस्तर आहे ते खराब होतं आणि ते आकसलं जातं, म्हणून मी हे इटालियन सिल्क म्हणून अस्तर यूज केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं साधं सिल्क पण नाहीये, इटालियन सिल्क आहे किंवा सॅटिन सुद्धा वापरलेलं नाहीये, हे इटालियन सिल्क म्हणून अस्तर मी यूज केलेलं आहे. त्याच्यानंतरून हे जे वरती नेट वापरलेलं आहे हे सुद्धा सॉफ्ट मध्ये आहे, म्हणजे तुमच्या बेबीला टोचणार नाही ते नेट. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की हा नेटचा आहे म्हणून टोचेल म्हणून, तर हा टोचणार वगैरे काहीच नाही, हे सॉफ्ट नेट यूज केलेलं आहे, अस्तर पण इटालियन सिल्क यूज केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा पण काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि हा हे पूर्ण चार मीटर अस्तर वापरलेलं आहे मी, पूर्ण हा पूर्ण घेर जो आहे हा पूर्ण चार मीटर घेर आहे, म्हणून तो इतका छान दिसतो आहे. तुम्ही बघा आपला साधा ए लाईन मध्ये घेर नाहीये, हा चार मीटरचा गॅदर्स मध्ये टाकलेला हा घेर आहे. त्यानंतरून हे जे खाली ही जी व्हाईट कलरची फ्रिल लावलेली आहे ना, ही फक्त कडक मध्ये नेट वापरलेलं आहे. हे हे जे व्हाईट कलरचं, कारण की ती फ्रिल स्टेबल राहण्यासाठी हे कडक नेट वापरलंय मी. आणि हे ब्ल्यू कलरचं आहे, हे सॉफ्ट नेट आहे. त्यानंतर आता बऱ्याच जणांना असं वाटतं आहे की कमरेमध्ये हे बघा बॅक साईडला, आता हे कमरेमध्ये मी जे आहे ना बॅक साईडला फ्री साईज ठेवलेली आहे, म्हणजे तुमच्या इथे बेबीला हे बऱ्याच जण लहान मुलांची लहान मुलांना थोडासा पोटामध्ये प्रॉब्लेम होतो, तर त्यामुळे इथे फ्री साईज मध्ये मी साईडला हे असे बेल्ट टाकलेले आहे, तर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही ते बेल्ट बेल्ट हे करू शकता. हे बघा या पद्धतीने तुम्ही बेल्ट पॅक करू शकता, म्हणजे इथे पण कम्फर्टेबल आहे, पोटामध्ये पण कम्फर्टेबल आहे. त्यानंतर डोक्यामध्ये जाण्यासाठी बॅकला मी ही इनविजिबल झिप वापरलेली आहे, तुम्ही बघा ही बघा इनविजिबल झिप यूज केलेली आहे, वरती हुक टाकलेला आहे, तर डोक्यातनं काढण्यासाठी आणि घालण्यासाठी पण इझी येतो ड्रेस हे. आणि तुम्हाला याच्या इनविजिबलच्या ऐवजी तुम्हाला हुक बटन पण टाकून हवे असेल तर ते पण मी करून देईल, किंवा आपली रेग्युलर झिप हवी असेल तर ती सुद्धा मी करून देईल, तुमच्या चॉईसनुसार ड्रेस तयार करून मिळेल. आणि हा ही जी लेस आहे, तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की फक्त वरतून लेस लावली आणि त्याला खालून आपण फ्रिल अटॅच केलेली, तर तसं नाही केलेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्या खाली मी इटालियन सिल्क वापरलेला आहे, म्हणजे ह्या लेसच्या खाली सुद्धा आपण सिल्क यूज केलेला आहे, म्हणजे ते टोचणार नाही तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये मी अस्तर टाकलेलं आहे, सॉरी याच्यामध्ये मी बॉटम पट्टी कॅनव्हास टाकलेला आहे. हे इटालियन सिल्क मध्ये बॉटम पट्टी कॅनव्हास आहे आणि वरतून ही आपली लेस आहे, म्हणजे हे एकदम रफ आहे आणि टिकायला पण चांगलं आहे. आणि त्यानंतरून बऱ्याच जणांना वाटतं की ही फ्रील फक्त वरतून अटॅच केलेली आहे, तर ही फ्रील वरतून नाही अटॅच केलेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, ही फ्रील याच्यामध्ये टाकलेली आहे, ही पूर्ण फिनिशिंग मध्ये गेलेली आहे, म्हणजे इकडनं तुमचे धागे पण दिसत नाहीये आणि टीप सुद्धा इकडच्या बाजूला दिसत नाही. हे बघा, इथे पूर्ण इटालियन सिल्क वापरलेलं आहे मी, म्हणून तुम्हाला हा घालायला कम्फर्टेबल आहे, टोचणार पण नाही, तुमच्या बेबीला पण व्यवस्थित दिसेल. ह्याच प्रकारे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन करून मिळतील माझ्याकडे. तुम्ही मला सजेस्ट करू शकता की तुम्हाला कोणतं कॉम्बिनेशन हवं आहे. फक्त एवढंच आहे की ह्या लेसमध्ये थोडा डिफरंटपणा येईल, कारण की प्रत्येक वेळेस ह्याच प्रकारची लेस मिळते तसं नाही, आपल्याला ड्रेसनुसार लेस चॉईस कराव्या लागतात. तर तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला कोणतं कलर कॉम्बिनेशन हवं आहे. आणि अजून एक की कलर कॉम्बिनेशन नको हवं असेल, एकाच कॉम्बिनेशन मध्ये पूर्ण ड्रेस तयार करायचा असेल तर तुम्ही एक कलर सुद्धा सांगू शकता. त्याच कलरमध्ये तुम्हाला मी डबल ह्या डबल ज्या फ्रील आहेत त्या सर्व एकाच कलरमध्ये तयार करून देईल. एका कलरमध्ये सुद्धा छान दिसतात. आणि दुसरी गोष्ट, आपलं हे कुरिअर ऑल महाराष्ट्र आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला कुरिअर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, मी तुम्हाला कुरिअर करून देईल. फक्त तुम्हाला कुरिअरचे चार्जेस लागतील. ऑल महाराष्ट्र कुरिअरचे चार्जेस सिक्स्टी रुपीज आहे आणि आपल्या नाशिकसाठी फक्त फिफ्टी रुपीज आहे. तुम्ही माझ्या इथे येऊन कलेक्ट केला तर तुमचे ते चार्जेस पण वाचतील. आणि तुम्ही मला तुमच्या पद्धतीनुसार ऑनलाईन ऑर्डर करू शकता. त्याआधी तुम्ही मला फोन पे करून द्या, तुमची ऑर्डर पाच दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बेबीचे इयर्स म्हणजे एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत हे असे बेबी फ्रॉक अवेलेबल आहेत आमच्याकडे, आम्ही तयार करून देऊ तुम्हाला. तुम्ही फक्त मला सांगा की तुम्हाला किती वर्षाच्या मुलीचा हवा आहे. आता हा चार वर्षाच्या मुलीचा आहे, पण हा चार वर्षाच्या मुलीचा जरी ड्रेस असला तरी तो तिला सहा वर्षापर्यंत जाईल, कारण की हा ड्रेस थोडा लॉंग मध्ये स्टिच केलेला आहे. तुम्ही मला बोलू शकता की थोडा आम्हाला लॉंग मध्ये स्टिच करून दे, तर मी तुम्हाला लॉंग मध्ये पण स्टिच करून देईल, म्हणजे तिला अजून एक दोन वर्ष यूज होईल.